प्रभाग क्रमांक 1 मध्ये नगरोत्थान योजनेतून खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या हस्ते नागाई हॉस्पिटलजवळ रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. आज दिनांक 5 जून 2025 रोजी सायंकाळी 4:30 वाजता नागाई हॉस्पिटल प्रभाग क्रमांक 1 येथील परिसरात आज नगरोत्थान योजना 2024-25 अंतर्गत नागाई हॉस्पिटल जवळ रस्ता काँक्रिटीकरण कामाचा 20 लक्ष रुपयातून कामाचा खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या हस्ते उद्घाटन शुभारंभ करण्यात आला. गेल्या काही दिवसापूर्वी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव या गणेश जयंतीच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होते. या ठिकाणी नागरिकांनी या परिसरात रस्ता येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत होता. रस्ते चिखलाने डबक्यांनी भरलेले, अशा रस्त्यातून ये जा करावी लागत होती. सदर बाब या ठिकाणी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्याकडे सर्व स्थानिक नागरिकांनी मागणी केली की रस्ता करून मिळावा. त्यासाठी डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी नगरोत्थान योजनेअंतर्गत 20 लक्ष रुपयाच्या रस्ता कॉन्क्रिटीकरणासाठी 20 लक्ष रुपये निधी उपलब्ध करून दिला. त्याचा शुभारंभ आज करण्यात आला. या प्रसंगी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे रणजितराजे भोसले, माजी सरपंच भटू चौधरी, काँग्रेसचे नेते पितांबर महाले, रमेश अण्णा श्रीखंडे, भिवसन अहिरे, डॉक्टर दरबारसिंग गिरासे, डॉक्टर दिनेश बच्छाव, सामाजिक कार्यकर्ते प्रेम पाटील, इंजिनियर हिमांशू बदाने, खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव स्वीय सहाय्यक निलेश काटे, आवेश खान, येथील स्थानिक नागरिक, पदाधिकारी यांच्या उपस्थितीत या ठिकाणी या रस्ता कॉन्क्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला.
आमचा युवक काँग्रेसचा कार्यकर्ता प्रेम पाटील, इथे समोर बसलेले आमचे आबा पाटील, मयूरदादा देवरे यांनी खासदार मॅडमांना या ठिकाणी गणपतीच्या आरतीला बोलवलं आणि आरतीला आम्ही सायंकाळी या ठिकाणी 7:30-8 वाजता आलो. सर्वात जास्त या ठिकाणी महिलांची संख्या होती आणि बारीक बारीक पाऊस पडून पडून गेलेला होता. या ठिकाणी चिखल जमलेला होता, बरोबर आहे ना? महिला मंडळ जास्त होतं आणि त्यावेळेस महिला मंडळाने मॅडमांकडे एक तक्रारी निवेदन दिलं की या ठिकाणी आम्हाला रस्ते नाही, आम्हाला गटर नाही, पथदिवे नाही आणि ते या निवेदनाचा मॅडमांनी स्वीकार केला. त्यावर मॅडमांनी तत्कालीन पालकमंत्री नामदार गिरीशजी महाजन यांना मॅडमांनी पत्र लिहिलं. त्याची एक कॉपी आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांना दिली आणि त्यावर या रस्त्याच्या कामाला, रस्त्याच्या 20 लक्षाच्या कामाला या ठिकाणी प्रत्यक्षात मंजुरी मिळाली आणि आज त्याचा भूमिपूजन सोहळा धुळे लोकसभेच्या आदरणीय खासदार आणि या राज्याच्या माजी मंत्री खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या शुभ हस्ते होत आहे.
येत असताना त्यावेळी सुद्धा पाऊस थोडा थोडा येत होता आणि आपण सगळ्यांनी या ठिकाणी रस्त्याची मागणी केली.
आणि आपण सांगितलं की ज्येष्ठ नागरिक आहेत, विद्यार्थ्यांना शाळेत जावं लागतं आणि रस्ता खूप खराब आहे, रिक्षासुद्धा या ठिकाणी जाऊ शकत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या परिसरामध्ये रस्त्याची मागणी होत असताना मी हा परिसर बघितला, परंतु वलवाडी हा जो भाग आहे हा पूर्वी ग्रामपंचायतीत होता, नंतर धुळे नगर परिषदेमध्ये नगरपालिकेमध्ये आलेला आहे. आपण सर्वजण या ठिकाणी महानगरपालिकेचे जे काही विविध टॅक्स आहेत ते भरतात, तरी देखील रस्ते, गटारी, त्याचप्रमाणे दिवाबत्ती ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत ही कामं महानगरपालिकेच्या माध्यमातून 100% व्हायला पाहिजे, परंतु तसं झालं नाही. त्यानंतर मी आयुक्तांकडे साधारणतः 3-4 मिटिंग माझ्या झाल्या आणि मी त्यांना सांगितलं की वलवाडी परिसर त्याच्यामध्ये कुठलीही कामं महापालिकेच्या माध्यमातून होत नाही, घंटागाडी जात नाही, रस्ते नाही. तर त्यांनी मला सांगितलं की तिथली कामं जर मला नुसतं रस्त्यांची जरी करायची म्हटली तरी काही 200 कोटी रुपये निधी, 200 ते 300 कोटी रुपये निधीची आवश्यकता आहे आणि महानगरपालिकेकडे एवढे पैसे नाही आहेत. त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि मग त्यांना मी म्हटलं की ही कामं आता करायची कशी, तर त्या म्हणे की मुख्यमंत्र्यांना तुम्हीच सांगा आणि तो प्रस्ताव त्यांनी तयार करून दिला. मुख्यमंत्र्यांकडे तो प्रस्ताव मी दिलेला आहे, परंतु राज्य शासनाच्या माध्यमातून महानगरपालिकेकडे किती निधी मंजूर होईल सांगता येत नाही, परंतु आपण मागणी केल्यानुसार मला आता या वर्षभरामध्ये सांगायला आनंद होतो की हे तिसरं काम वलवाडीमधलं आहे. म्हणजे जे जे पण काही कामं रस्त्यांचेच कामं आहेत, तर हे 20 लाखाचं काम आपण नगरोत्थान निधीमधून मंजूर करून घेतलेलं आहे. आणि पावसाळा जरी सुरुवात झाली असली तरी देखील असं म्हणतात की 10 तारखेनंतर पाऊस येईल, तर मी कॉन्ट्रॅक्टरांना सांगेन की त्याच्या आत या कामाला, रस्त्याच्या कामाला सुरुवात करा आणि अतिशय चांगल्या पद्धतीने क्वालिटीचा रस्ता या ठिकाणी झाला पाहिजे की ह्या नागरिकांची जी काही गैरसोय आहे ती निश्चितपणे आपण दूर करावी.